आणि मीडियाच्या बांधवाच्या माध्यमातूनही गेल्या मा शुपाऱ्याने माझं मीडियाच्या बांधवाला विनंती की सविस्तरच दाखवा समाजापर्यंत जाणं गरजेचं आहे मुख्यमंत्री शिंदेसाहेबांनी आणि फडणवीस साहेबांना माझी विनंती की तुम्ही ठामच व्हा तुम्ही जाहीर सांगा मराठ्यांच्या जर सरकारी नोंदी असतात ते आम्ही देणार काही झालं तरी देणार हैदराबादचं गॅजेट लागू करणार सातारा संस्थांचं करणार बॉम्बे गव्हर्नमेंटचं करणार त्र्याऐंशी क्रमांकाला मराठा म्हणजे कुणबी एक आहे म्हणजे दोन हजार चारचा जे आहे आम्हाला द्यावं लागणार हे ठाम भूमिका सरकारने जर घेतली तर जातीवाद दुसऱ्या दिवशी बंद होणार <laughs> ते काय करायले त्यांना हे करायले आम्हाला हे करायले त्याच्यामुळं तुम्ही काय करणार ती मेळच लागाना म्हणून दोन्ही नाराज व्हाय तुमच्या आणि तुम्ही त्यांना जवळ करण्यासाठी मराठ्यांचा रोष अंगावर घेऊ नका नाराजीचा कारण मराठा एकटाच पन्नास पंचावन्न टक्के सगळ्याची पाठ पुरवू शकतोय त्याच्यामुळं तुम्ही ठामपणाने सांगा त्यांच्या सरकार द्या ना आमचे रेकॉर्ड तपासायचे बंद केले फडणवीस साहेबांनी शिंदे साहेबांना सांगतो रेकॉर्ड तपासायचे का बंद केले नोंदी शोधायचे का बंद केला प्रमाणपत्र द्यायचे का बंद केले ह्या अधिवेशनात का विचारू नये मराठ्यांनी मराठ्यांच्या नेत्यांनी ओबीसीचे नेते मिळू नये म्हणून ते आरडायला लागले मराठ्यांच्या नेत्याने का बोलू नये का प्रमाणपत्र देत नाही आता ऍडमिशन आहे तर ते नोंदी निघालेत प्रमाणपत्र निघालेत हे सुद्धा लवकर पटापट देत नाहीये मग पोरांनी ऍडमिशन कशी घ्यायची मुलीला मोफत शिक्षण केलं के त्याची अंमलबजावणी का नाही केली तुम्ही करताय काय वंशवळ समिती आहे ती कधी सुरू करणार आहे तुम्ही हे काय काम का चाललंय सरकारच म्हणजे तुम्हाला त्यांचा ऐकून मराठीवर अन्याय करायचं का काय भूमिका आहे आम्ही मग आता तेराच्या नंतर सांगू त्याला नावी आणि मी एकटा पडलोय ना त्याचा वेगळा अर्थ काढायलात काही लोक एखादा अर्थ पत्रकार बंधू वेगळा अर्थ काढायला लागला एकटा पडला अरे बाबा एकटा पडलोय त्याचा अर्थ असा आहे की ओबीसीचे सगळे नेते एकत्र आलेत त्याने आणलेत छगन भुजबळ आणि मराठ्यांच्या विरोधात दंगले होते सरान रान उठवले सगळी सगळ्या पक्षाचे होऊन कॅबिनेटमध्ये राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत आता विधानसभेत आता अधिवेशनात मराठ्याच्या आरक्षणाच्या विरोधात बोलणार आमचं बोलायचं आम बोला कोणीच नाही ना एकटा पडलो ना मी मी माझा समाज एकटे पडलो ना मी आम्ही तुम्हाला मतं दिली सगळ्यांनी मराठ्याच्या आमदाराला मंत्र्याला तुम्ही का बोलत नाही तिथं आहे ते देणार आम्ही म्हणून आम्ही त्यांच्या नोंद का देणार नाही या त्याचा अर्थ तेव्हा इथं समाजापेक्षा कोणी मोठा नाही इथं मी काय बाजूला गेलो देव काय बाजूला गेला कोणी काय समुद्रासारखा आहे समाज समाजाला काय होत नाही कुठे गेल्यानं समाज बलाढ्य समाजासाठी इमानदारीनं काम करतो त्याच्यासाठी समाज आहे जेव्हा समाजासाठी इमानदारीनं काम करतो समाज त्याला कधी सोडत नाही मग राज्यात कोणी असो आणि चुकला तरी समाज सोडत नाही एकटा पाडण्याचा माझा अर्थ असा आहे की माझा समाजानं तुम्हाला मतं दिलेत मराठींच्या सगळ्या नेत्याला ओबीसीच्या सुद्धा दिलेत पण ते नाही बोलत पण मराठ्यांच्या तरी नेत्यानं मंत्र्यानं ने एकीकून बोलणं आमदारानं गरजेचं आहे ही आमची विनंती आहे त्यांना काही दुपुढंसुद्धा विनंती हे मराठ्यांच्या सगळ्या आमदार मंत्री यांना विनंती आहे की सगळ्या पक्षातले आमदार ओबीसीचे मंत्री एकीकून बोलायला लागले आणि आरक्षण देऊनं म्हणून त्याच अधिवेशनात आवाज उठवते कॅबिनेटमध्ये आवाज उठवतो मराठ्यांच्या आमदारांनी आणि नेत्यांनासुद्धा विनंती आहे की माझं किंवा माझ्या समाजाचं तिथं हक्काचं कोणी नाही आहे म्हणून आम्ही एकटे पडलोय आम्ही एकटे पडलोय तिथं आवाज उठवा समाजाच्या पाठीशी उभारा मराठ्यांच्या हक्काचं ओबीसीतलं आरक्षण द्या मग आम्ही एकटे नाही पडणार एकटे पडण्याचा माझा अर्थ तसा आहे की आम्ही एकटे पडलोय आमच्या पुन फोन बोलायला कोणी नाही <coughs> संसदेत विधानसभेत त्याचा अर्थ असा आहे ताकते नाही या आणि मराठा समाजाची बाजू संसदेत सगळ्या मराठा आमदारांनी सगळ्या पक्षातल्या आणि मंत्र्यांनी लावून धरा आणि जे आपली आता शांतता रॅली मराठा आरक्षण जागृती या जिल्ह्यातल्या सगळ्या आपण आपल्या जिल्ह्यात जिथं तारीख आहे तिथं ताकतेनं मराठ्यांनी एक दिवस कामं सोडा नोकरदार वर्गाने एक दिवस काम सोडा व्यावसायिक मराठींनी एक दिवस काम सोडा कामगारांनी एक दिवस काम सोडा पण महिला सगळ्यांना ताकतेनं एकत्र आहे आपल्याला आपल्या लेकरांना न्याय देतात जातीसाठी आणि स्वतःच्या मुलासाठी एक दिवस सगळ्यांनी शांततेत दे एकत्र राही कोणानं आव्हाने मराठा समाजाला आणि गोरगरीब ओबीसीना सुद्धा की हे राजकारणी लोक आहेत हे छगन भुजबळ राजकारणी हे दंगल घडवीन तेढ निर्माण करी आणि राज्यात कोणा त्याला सत्तेवर येऊ त्यो बसल पण भोगायला लागन इथं बोरगरीब ओबीसीला बोरगरीब मराठ्यांना कोणी येणार नाही माझं सगळ्यांना आव्हाने मराठ्यांना सुद्धा आणि शांत राह आणि मराठ्यांना मी केलेलं आहे आजी बात ओबीसीना दुखवायचं नाही त्यांच्या अंगावर जायचं नाही यांचा डाव शिशू होऊ द्यायचा नाही त्याला तो डाव टाकायचा आणि मी आतापर्यंत नाही शिशू होऊ दिला आणि हो पण देणार नाही कारण यांचं काय करणं नसतं हे कोणाचे कोण तो काय डाव टाकायला आता सगळे पक्षातले ओबीसीचे नेते एकत्र करायला लागले आणि ते मराठ्यांच्या अंगावर घालायला लागले पण गोरगरीब ओबीसीना समजून घ्या माझी तुम्हाला कळकळीची विनंती ओबीसी बांधवांना तुम्हाला समजून घ्यायचं घेण्यात नका घेऊ पण माझं सांगणं गरजेचं आहे तो शेवटचं सांगतो तुमची दोन एकर जमीन आहे ती आम्ही मागितल्यावर तुम्हाला किती रागीत तुम्हाला आरक्षण असून तुम्ही इतकं लढताय तर आम्हाला नसून आम्ही किती लाडणार तुमचं नाही मागत आम्ही तुम्ही समजून घ्या तुमचे नेते खोटे सांगतील तुम्हाला आरक्षण एकोणीसशे सदुसष्टला ला दिले त्यानंतर नव्वद एकोणनव्वदला मंडल कमिशनने दिले आम्ही अठराशे चौऱ्याऐंशी सरकारी नोंद आहेत आमच्या म्हणजे दीडशे शंभर दीडशे वर्षापूर्वीच्या तुम्ही हे समजून घ्या तुमच्या आधीची जमीन आमची आहे आमचा जर सात बारा असल पाच एकरचा तर तुम्ही कसं काय म्हणू शकता ती जमीन तुमची नाही गोरगरीब गरीब हे सांगणं माझं गरजेचं तुम्ही नेत्याचं ऐकू नका तुम्हाला ऐकायचं आहे का आम्हाला काय देणं घेणं पण सत्य पाचवा सत्य शुकारा आमचे सरकारी नोंदी आहेत है हैदराबादचं गॅजेट आहे आमचं अठराशे चौऱ्याऐंशीची ची जनगणनेच्या नोंदी आहेत आमच्या बेळगाव सातारा खाणे सुमारीचं त्यावेळीचं ते ही गॅजेट आहे त्याच्या तर पश्चिम महाराष्ट्रात सगळ्यात नोंदी आहेत मराठ्यांच्या बॉम्बे गव्हर्नमेंटचं गॅजेट आहे त्यात नोंदी आहेत ज्या एकोणीसशे सदुसष्टला ओबीसीच्या समाज म्हणजे शहाऐंशी जाती आरक्षणात घातल्या ओबीसीच्या मी मुद्दाम सविस्तर सांगायला लागलो की इथून पुढं ओबीसीत आणि मराठ्यात काही वाद होऊ नये म्हणून इतका वेळचा व्हिडिओ करण्याचं कारण ते की सदुसष्टला दिलं त्यावेळे जाती घातली त्यात कुणबी आहे कुणबी म्हणजे शेतकरी आणि आरक्षण हे व्यवसायानुसार दिलं आहे मग विदर्भातल्या मराठ्यांचा व्यवसाय जर शेती आहे तर मराठवाड्यातल्या पश्चिम महाराष्ट्रातल्या मराठ्यांचा व्यवसाय शेती आहे त्र्याऐंशी क्रमांकाला आम्ही हायत उलट त्याच्यानंतर काही जाती नसताना घातल्यात तीनशे साडेतीनशे चारशे जाती ज्या घाल ना त्यानंतर काही पुरावा नसताना घातले तरी आम्ही विरोध नाही केला तुम्हाला आमच्या नोंदी आहेत हे समजून घ्या तुम्ही त्या नेत्याचं ऐकून नका जाती निर्माण होऊ दे आमच्या हक्काचं आमच्या सरकारी नोंद्यात एवढंच पटून घ्या फक्त की आमचा सातबारा आहे मग आमचा सातबारा आहे एखादा प्लॉट आहे किंवा एखादा घराचा आमचा सातबारा आहे तर ते घर आमचं आहे ते तुम्ही तुमचं हे नाही म्हणू शकत आमचा पाच एकर शेतीचा सातबार आहे तर ते आमचा आहे तुम्ही ते तुमचा आहे नाही म्हणू शकत आणि तुम्ही जर मत असाल तुमचा आहे तर तुम्ही दादागिरी करताय आमचा याचा अर्थ असा होतो आम्ही तुमच्या सातबारावरची जमीन आमची म्हणत नाहीत कधी आमच्या नोंदी आहेत त्याला तुमचा विरोधी कशामुळे पाहिजे आम्ही ओबीसी आरक्षणात आहे हे समजून घ्या आणि उलट ओबीसी बांधवांनी एक म्हणलं पाहिजे त्यांच्या जर सरकारी नोंदी असत्या तर त्यांना आरक्षण दिलं पाहिजे ही भूमिका गोरगरीब ओबीसीची असली पाहिजे का भांडं करायचे त्यांचे ऐकून आमचं आमचं आरक्षण आहे तुम्ही घेऊ नका तुमचं नाही रे बाबा आमच्या नोंदी यात मुरट तुम्ही म्हणायला पाहिजे त्यांच्या नोंदीला कशाला विरोध करता भांडणं नाही होणार तर काय होणार आपले ओबीसीचे नेते चुकीचं काम करायला लागलेत आपले ओबीसीचे नेते त्यांचे आरक्षण असून त्यांची जमीन असून बळच द्या म्हणतात मग भांडण नाही होणार तर काय तुमच्या बांधावर येतो ओबीसीचे मी उद्या तुमच्या सातबारा जिथं नावावर आहे तिथं आम्ही उद्या ही जमीन माही आहे तुम्ही दांडक्यांना आणणार का मला असं कसं होऊ शकतं मग माझा मराठा कसा बसा नाही बसणार आम्ही गाव तुम्ही फक्त समजून घ्या गोरगरीब बांधवांना माझी विनंती तुम्ही समजून घ्या की आमचा हक्काच आहे ते आम्ही मिळवणार आहे आणि आमचा सातभार आहे आमच्या वावरावर आमच्या बांधावर आम्ही ना कोणाला हो नाही येऊ द्या कारण तुमच्यात येत नाही साहेब एक लक्षात ठेवा ओबीसी बांधवांनो तुम्हाला असून तुमचे नेते इतके करते तर आम्हाला नसून आम्ही किती करणार कर मग आम्ही एवढंच म्हणणं की नेते येते ते राजकारणी आहेत त्या लोकांचं ऐकून आपल्या आपल्या निर्माण नका होऊ देऊ तेरा जुलै नंतर आपली भूमिका काय असणार आहे आता तेरा जुलैपर्यंत शंभूराजे देसाई साहेबांचा वरती विश्वास आहे कारण ते माणूस वेगळे शंभूराजे साहेब त्यांनी आहे ना आम्ही त्यांना स्पष्ट सांगितलेलं सगळे स्वर्यांची अंमलबजावणी आम्ही दिलेल्या व्याख्याप्रमाणे पाहिजे आम्ही तिथे तेच म्हणलो होतो मुंबईसुद्धा सुद्धा तर त्यावेळेस सांगितलं होतं आबोकडं करायला तयार येत त्यावेळी सगळे सचिव होते मुंब मुंबईच्या हायकोर्टाचे सगळे वकील होते महाराष्ट्रातले अभ्यासक पण होते सगळ्यांना ठरवून हे केलेलं आहे मी एकट्यानं निर्णय नाही केलेला आणि बाहेर आल्यावर समाजालाही विचारलं होतं आम्ही त्याच्यामुळं आमच्या व्याख्याप्रमाणे आम्हाला पाहिजे हां त्या बैठकीत शंभूराजे देसाई साहेब नव्हते हे खरं आहे परंतु जे बैठकाला होते त्यांना सगळ्यांना माहिती आहे की आम्ही तिथं तीन याच्यासाठीच वाजली होती की आम्हाला ती व्याख्याच मान्य नाही मान्यच नाही मग त्यांनी सांगितलं होतं ही आमची व्याख्या आहे आम्ही तुमचीही घेतो आणखीन दोन तीन घेऊ मग आपण हे पाडू त्याचे टप्पे पाडल्यासारखे अ अ ब असा करू ठीक आहे म्हणलं काय हरकत नाही आणि सगळ्यांना आमची व्याख्याशिवाय ही शंभूराजे देसाई साहेबांना आमचं इथंही दांत्रवाली सांगणं होतं तिथंही होतं आणि दहा महिन्यापासून तीच सांगणं सगळे सोयऱ्यांची व्याख्या आमची असले घेतल्याशिवाय आम्हाला ती अंमलबजावणी मान्य नाही तुम्ही जग तशीच केली ते मान्य नाही आम्हाला पुढचा निर्णय तेरा तारखेच्या नंतर मराठीला घेऊ मराठ्यांची फसवणूक केली आम्ही जगता दाखवू काय दाखवायचं ते आधीच बोलून काय उपयोग नाही कारण शंभूराजे देशाबांवरती विश्वास आहे आम्ही हैदराबादच्या गॅजेटच्या बाबतही सांगितलं होतं शंभूराजे साहेबांना त्यावेळेस ते म्हणले होते तेही घेतो आणि त्याच्या पुढचं सांगतो ज्यावेळेस उदय सामंत साहेब मला हॉस्पिटलमध्ये भेटायला लागते त्यावेळेस त्यांनी सांगितलं होतं दोन तीन दिवसाच्या आतच ती हैदराबादला जाणार आहे मला तेरा तारखेच्या आत माझ्या समाजाला गॅजेट पाहिजे हे सांगितलं होतं त्यांनी ते मान्य केलेलं मीडियासमोर समोर आहे कारण आमच्या सरकार येऊन देत आणि याच्यापेक्षा जास्त प्रामाणिकपणानं सांगतो सातारा संस्थांचं गॅजेट आणि बॉम्बे गव्हर्नमेंटचं तर घेणारच येते सांगितलं पण याच्यापेक्षा प्रामाणिकपणानं सांगतो सरकारनं आता ठाम था, होणं खूप गरजेचं आहे मुख्यमंत्री शिंदे साहेबांना आणि गृहमंत्री फडणवीस साहेबांना ठाम होणं खूप गरजेचं आहे हो द्या थोडा व्हिडिओ मोठा होत असं पण त्याला पर्याय नाही सविस्तर समाजापुढे गेल्याशिवाय पर्याय नाही आणि मीडियाच्या बांधवाच्या माध्यमातून गेल्याशिवाय पर्याय नाही माझं मीडियाच्या बांधवाला विनंती की सविस्तर दौऱ्यापासून सुरुवात सहा तारखेपासूनचा जो दौरा सुरू होतोय या दौऱ्याबाबत आपली काय नियोजन आणि कशी तयारी सहा जुलैला हिंगोलीला आहे सात जुलैला परभणीला आहे आठ जुलैला नांदेड नऊ जुलैला लातूर दहा जुलैला धाराशिवला आहे अकरा जुलैला बीड बारा जुलैला जालना आणि तेराला छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी शांतता मराठा आरक्षण जनजागृती मराठा समाज तात्याने पाहतो जिल्ह्यातल्या मराठा समाजाला विनंती की सगळ्यांनी एक दिवस एकाच वेळी एकाच ठिकाणी आपल्या जातीसाठी आणि आपल्या जातीच्या मुलासाठी सगळ्यांना आपल्या हातात सुरू एकत्र आहे काल मातोरीमध्ये काही दगडफेक झाल्याची घटना घडली याबाबत आपलं मत ती माहिती मलाही मिळाली मी पुन्हा त्याची माहिती घेतो आहे माहिती मिळाली की, की तिथं दगड ते करण्यात आली काय आता हे छगन भुजबळ बाबा नादच लागलेला आहे दंगली घडून आणायचं त्याचा ती स्वभावच पहिल्यापासून शांतता राज्यात राहू देत नाही मुख्यमंत्री आणि गृहमंत्री साहेबांनी त्याच्यावरती खूप लक्ष ठेवलं पाहिजे त्यांनी सहज ही विषय नाही घेतला पाहिजे कारण त्यांनी सहज घेतल्यामुळं त्याला थोडी ते मुष्टी आल्यासारखा करतो कारण आत्ताच उघडं पडलं आहे की हां तिथं अंतरवालीला आंदोलन सुरू आहे त्याच्यापुढं त्यांनी बसवलं त्यांनी बसवलं आम्ही गोरगरीब ओबीसींना स्थानिक लोकांना दोषच देत नाही त्यांचा दोषच नाही आधी लावतो याचा तो स्वभाव आहे त्याला तिथं दंगल घडून आणायची त्याला दंगल घडून आणायची वाद घडवून आणायचा संघर्ष करायचा पेटवा पीटवी करायची गोरगरीब अडचणीत आले पाहिजे ओबीसी आणि गोरगरीब मराठीसुद्धा अडचणीत आली पाहिजे ही धंदाच आहे त्याचा पहिल्यापासून त्याच्यामुळं त्याने त्याच्या त्यानेच सांगितलं असं आपल्या गाड्या फोडा दगड हाणा गाड्या पडा मी बरोबर करतो काही चिथावणी द्या तिथं जाऊन त्यांना डावचा त्यांना काही वाईट बोला ऑटो ऑटोमॅटिकच मग लोक उचकत येत म्हणजे त्याला ते ढवचायची सवय लागलेली खुन्नस खुन्नस सारखं बोललं की मग ऑटोमॅटिकच माणसाला राग येतो त्याचे ते स्वभाव आहे त्याने मग त्याच्या त्याच्या गाड्या त्यानेच पडल्याचं मला शंभर टक्के डाऊट आहे त्याच्यावरती का शक्यता असू नये का शक्यता असू नये तुला इथं साधलं नाही इथं ओबीसीत मराठ्यात मी नाही दंगल हो म्हणून का शिक्यता होणे तू तिकडं कुंकड गेला तू तिकडे पण साधायला लागला तिकडे सुद्धा गोरगरीब लोकांना सांगायला लागला स्वतःच्याच गाड्या फोडून घ्या आता गोरगरिबांचा लॉस होणार गाडीचा गोरगरीब ना ही ही धंदा त्याचा पहिल्यापासून मी इथं होतो मी नाही होऊ दिलं इथं काहीच म्हणजे त्याला असं दम निघत नाही जाती तिकडे राज्यात निर्माण आणि दंगली घाडवायची हे स्वप्न एक गृहमंत्र्यांनी फडणवीस साहेबांनी समजून घेणं खूप गरजेचं फडणवीस साहेब मी तुम्हाला विनंतीपूर्वक सांगतो आणि शिंदे साहेबांना सुद्धा तुम्ही त्याच्यावर लक्ष ठेवा की राज्यात दंगल नाही त्याला राज्यात शांतता नाही पाहिजे विनाकारण तोच त्याच्या लोकांना गाड्या फोडायला लावीन गो गोरगरीब मराठ्यावर आरोप करायला लावील आणि गोरगरीब मराठ्याला त्रास देतो तो थे थे काम करेल माझ्या बीड जिल्ह्यातल्या एकाही मराठ्याला त्रास नाही झाला पाहिजे आणि मी पालकमंत्र्यांनासुद्धा सांगतो बीडच्या की माझ्या लोकांना त्रास होता कामाने तो जाणून बुजून येणेच गाड्या फोडायला लावेल आणि माझ्या मराठ्यांना बीड जिल्ह्यातल्या त्रास द्यायला लावतो त्या मातोरी गावातल्याही लोकांना त्रास नाही झाला पाहिजे आणि बीड जिल्ह्यातल्या मराठ्यांनाही त्रास झाला नाही पाहिजे तुम्हाला मी प्रामाणिकपणानं सांगतो तो फड्या करतोय त्याच्या नादी लागून तुम्ही गोरगरीब लोकांवरती अन्याय करू नका मराठ्याचे नसता याचे परिणाम मराठा समाज राज्यातला गप बसणार नाही आहे तुम्ही जर हमेशा हमेशा असंच करत गेलात तर राज्यातला मराठा समाज गप्प बसणार नाही कारण हे छगन भुजबळ सगळ्या जाती धर्मात तेढ निर्माण करी ओबीसीत करण मराठ्यात कर तुम्ही मी सांगितलेलं गृहमंत्र्यांनी आणि पालकमंत्र्यांनी बिरच्या समजून घ्या की हे हो दंगल घडून आणणार याला इथंच दंगल घडून आणायची होती पण त्याचे डाव मी या आंतरवलीच्या शिवावरतीच त्यांनी उपोषण बसवलं इथंच छगन भुजबळात दंगल घडवून आणायची होती पण मी तो संघर्ष होऊ दिला नाही दंगल होऊ दिली नाही त्याचा तिथं डाव फेल गेलेला म्हणून इथंसुद्धा मला दाट शक्यता वाटते की छगन भुजबळनंच हे सांगितलं की आपण आपल्याच गाड्या फोरून घ्या तिथं जाता येताना मोगम काही बोला आणि मग आम्ही बरोबर त्या गावावर आरोप घालतो कारण इथं तसं झालेलं आहे आमची दहा महिन्याची परवानगी असताना त्यांनी नाकारायला लावली आणि आमच्या समोर परवानगी मिळाली ही छगन भजबोळ इतका मस्तीत आलेला माणूस आहे की याने जाणून बुजून इथं ह्या गोष्टी केल्यात आंतरवालीच्या आसपास पण इथं आम्ही तरी काय होऊ दिलं नाही हो शंभर टक्के मला डाऊट आहे आणि शक्यता का असण्याचं कारण नाही शक्यता असू शकते की यांनी जाणून बुजून त्यांच्याच लोकाला सांगून गाड्या फोडायला लावल्या आरोप गोरगरीब मराठ्यावर घालायचा गोरगरीब मराठ्याला द्यायला लावायच्या आणि पुन्हा मग ते हो सत्तेत असल्यामुळं सत्तेचा दुरुपयोग हो, फडणवीस साहेबांचा आणि शिंदे साहेबांची ताकद तो वापरितो आणि सत्तेचा गैरवापर गोरगरीब मराठ्यावर करतो त्या गावातल्या मातुरे गावातल्या एकाही मराठ्यांना त्रास होता कामा नाही आणि इतर जातीच्याही मातुरी गावातल्या कोणालाही त्रास होता कामा नये आणि बीड जिल्ह्यातल्या मराठ्यांनाही त्रास होता कामा नये हे मी पालकमंत्री साहेबाला प्रामाणिकपणानं सांगतो तुम्ही गोरगरीब मराठ्यांवरचा अन्याय बंद करा तिथल्या एकाही माणसाला त्रास होता कामा नये नसता मराठी नसलेले तिकडे जातील सगळ्या राज्यातील दोन समाजात जातीय सहलोग अबाधित राहावं यासाठी आपण काय आवाहन करणार करतोय मी आत्ताचं उदाहरण दिलं तर तुम्हाला ताज मी पहिल्यांदाच सांगितलं होतं की सरकार पुरस्कृत आंदोलन आहे आंतरवालीच्या पुढं बसले कुणी त्या दोन चार दिवस मान्य नाही केलं पण स्वतः छगन भुजबळ म्हणला हा म लोक आहेत मीडियाच्या बांधवा मी सांगितलेला डाऊट शक्यता ही सत्य निघाली त्याला ती नादच आहे ओबीसीचे नेते राज्यातल्या गोळा करायचे चिथवणीपूर भाषणं द्यायला लावायची दंगली परत असली भाषा मराठ्यांच्या नेत्याला श्या मराठ्यांच्या जातीला श्या मला शिव्या हातोपाय तुडू असं बोलायला तेव्हा लावतो आमची परवानगी त्यांनीच रद्द करायला लावली त्यांना परवानगी मिळाली तो काम ते करतो त्याला तिथं जंगल घडून आणायची येता जाताना एखादी गाडी चालली ती फोडायची किंवा त्या गावात राहणाऱ्या ओळीबुद्री गावात राहणाऱ्या मराठ्यांची गाड्या फोडायची त्यांच्यावर आणण्या करायचा किंवा आंतरवालीतल्या भेटीसाठी जर राज्यातले मराठी तिथून चालले त्याची गाडी फोडायची आणि म्हणायचं हेच काहीतरी म्हणले जाता येताना म्हणून पोळी म्हणजे तिथं असं करून त्यांना दंगल घडवायचे हे छगन भुजबळचा डाव होता मी ते हणून पाडला माझं प्रामाणिकपणानं मराठा समाजाला आणि गोरगरीब ओबीसींना सुद्धा की हे राजकारणी लोक आहेत हे छगन भुजबळ